भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
बाबांच्या आदेशाप्रमाणे आज विनोद भाऊ मेश्राम, शुभम भाऊ घवरे आणि कीर्तिताई झरकर यांच्या निवासस्थानी नुकतेच नववे हवन कार्य पार पडले आणि आता चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, जगाचे पालनहार, आम्हा सर्वांचे आराध्य दैवत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक, आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व माझे मार्गदर्शक लांजेवार साहेब साहेबांना माझा नमस्कार. तसेच संपूर्ण उपस्थित असलेले मंचावर मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक सेविका व बाहेरून आलेले सेवक सेविका, बालसेवक व संपूर्ण पारडी वासियांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. चर्चा बैठक ही तत्वशब्द नियमावर आधारित असते. तर तत्वशब्द नियमाचे जर आपण पालन केला तर आपल्याला मार्ग मिळते. बरेचसे आपल्या मार्गामध्ये म्हणजे दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेले म्हणजे आतुरपणा असते त्यांना ते मार्गात यासाठी दारू माझी समोरच्या व्यक्तींची सुटली आहे तर माझी सुट सुटली पाहिजेत म्हणून सुरुवातीला मार्गामध्ये यासाठी खूप घाई करतात. इतकी घाई का वारंवार वारंवार घरी येतात. जसं काही एखादा भुकेला माणूस कच्ची खाऊ का भुजली खाऊ, कच्ची खाऊ का भुजली खाऊ असं म्हणते आपण कधी जाऊन भाऊ कधी जाऊन भाऊ म्हणून मार्गामध्ये येण्यासाठी खूप घाई करतात आणि मार्गामध्ये येतात आणि त्याचे जे दुःख असतात ते जर का दोन महिन्यात तीन महिन्यात जर जर काय दूर नाही झाले तर ते पुन्हा त्या व्यसनाच्या आहारी जातात. माझ्या गावामध्ये असे दोन तीन व्यक्ती आहेत की ते मार्गामध्ये येण्या अगोदर सगळे दारूसाठीच आले होते. मार्गामध्ये येण्याच्या अगोदर इतकी घाई करत होते आणि आता मार्गामध्ये त्यांना जर थोडशा दिवस भगवंत कसोटीच पाहते, सर्वांचीच पाहते, पण त्यांना असं वाटलं मी आल्याबरोबर मला म्हणजे फायदाच झाला पाहिजे. पण सतीयुगामध्ये सुद्धा बरेचसे देव देवी देवताने आपल्या भक्ताची कसोटी पाहिले होते. जर तेवढी जर आपल्या महादेवी बाबा जुमदेवजी जर आपली कसोटी पाहिले असते तर एक अजिबात म्हणजे दोनही दिवस मार्गामध्ये टिकून नसते राहिले. पण थोडशाच दिवस त्यांची जर फायदा नाही झाला तर तुरंत त्यांना म्हणजे व्यसनाच्या आहारी जाण्यासाठी व्यसनाच्या आहारी जाते. मला मुलगा नाही झाला किंवा माझी मुलगी दुरुस्त नाही झाली, माझी पत्नी दुरुस्त नाही झाली, माझे मुलं असे वागतात, माझे मुलं तसे वागतात, माझी मुलगी माझं ऐकत नाही, म्हणून तुम्हाला टेन्शन आला, म्हणून दारूच्या आहारी पुन्हा जाते. जसं काही त्यांना तुरंत लाभ मिळाला पाहिजे. जसे काय लाडकी बहिणीची योजना गेल्या महिन्यामध्ये फॉर्म भरला आणि आता त्या दिवशी तीन तीन हजार रुपये जमा झाले, म्हणजे तुरंत पाहिजे. त्या काळी सतीयुगामध्ये तर ते भक्त प्रल्हाद तुझे ते का त्याच्या वडिलाने कडेत टाकले होते, म्हणजे गोऱ्या कुंभाराने आपला मुलगा तोडून टाकला होता. असे कितीतरी म्हणजे देवी देवता त्या कसोटी पाहिल्या. तेवढे जर या मार्गामध्ये जर कसोटी दाखवायची असते ना, अजिबात या मार्गामध्ये प्रवेश नसते केले. मला टेन्शन झाल्यामध्ये बरेचसे पुरुष मला टेन्शन आला माझ्या मुलीमुळे, माझ्या मुलामुळे. सगळा दिमाग या पुरुषांना दिलाय का, बायांना कोणतं टेन्शन नाही. सगळे काम सकाळी उठल्यापासून जे ते सायंकाळी झोपेपर्यंत बाई आम्ही सेवकीन सगळं सांभाळतो. मी अशी नाही म्हणत का सगळेच खराब आहे, पण बरेचसे मध्ये मला टेन्शन आलं. मग तसंच सेवकीन एकतर सेवकीने प्यायला पाहिजे होती, पण अशी सेवकीन एकही आढळत नाही. सेवकांनाच टेन्शन येते. पण इतक्यानं बरं आहे का नियमामध्ये लिहिला, स्त्रियांनी मुलांना पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये, हे चांगली गंमत आमची जमते. पण ते नियमाचं पालन फक्त स्त्रियांनी केलं पाहिजे. मी अशी म्हणत नाही का सगळेच दादा खराब आहे, पण एक अर्धे आहेत माझ्या गावामध्ये, त्यांचे तीन असे सेवक आहेत का त्यांचे बिचारे बिचारे म्हणजे पत्नी त्रासून घरी तांदूळ तिखट मीठ असे विकतात, घराचं सामान सुद्धा खालच्या टेबलावरचे ते फॅन सहज उचलून नेतात, पण वरचे दोरी बांधून वरचे सुद्धा फॅन कोणत्या पद्धतीने गेली पत्नी दंडावर, वरचे सुद्धा त्यांनी फॅन नाही ठेवले. काही दिवसाने घरावरचे कौलं विकून टाकले, बिचाऱ्याच्या त्रासून आपल्या माहेरी निघून गेले आहे. त्या म्हणजे संसार म्हणल्यानंतर हे संसार हा पती पत्नीचा म्हणजे जशी संसाराची बंडी आहे, दोन्ही चाक साबूत राहिले तर व्यवस्थितपणे संसाराच्या गाड्या चालतात. बहिणाबाई चौधरीने एक कविता लिहिली होती, संसार संसार पेटत्या ताव्यावर चुल्यावर ताव, आधी हाताला चटके मग मिळते रे भाकर. तर यांना चटके नको आहेत, पहिलं भाकर गरम गरम मिळली, याच्या पोटात निघली का यांचं सगळं समाधान झालं. पण आपल्याला सुरुवातीला चटके तर लागतीलच संसार करताना, असे नाही म्हणजे नाही, ज्याला सहजपणे सुख बिलकुल सुखच मिळला पाहिजे झाल्याबरोबर. डॉक्टरांकडे पैसे आपण खर्च करतो, दुःख राहते तेव्हा तेव्हा डॉक्टरकडे गेल्यानंतर जोपर्यंत आपण ते औषध गोळी खात नाही तोपर्यंत.
आपल्याला समाधान मिळत नाही, तर यांना मार्गामध्ये प्रवेश केल्याबरोबर कसा का समाधान मिळणार आहे? भगवंत काही तर कसोटी पाहणारच आहे, पण यांच्या मनामध्ये असते का अजिबातच कसोटी नाही पाहिली पाहिजे, बिलकुल सुखी समाधानीच झालं पाहिजे. आणि पुन्हा आपल्या सेवकीनताई जे आपण नियम आहे आपल्याला का आपण संपूर्ण पूजा जुने विचार बंद करणे, तर आपल्या मनामध्ये प्रत्येकीच्याच नसेल पण बरेचशा मी पाहिले आहे, एक दोघी माझ्या समोरच. आता नागपंचमी होती तर आता आम्ही चार पाच माझ्या वड्या संपल्या बाबा म्हणते, थोडशाच राहिल्या म्हणते, नागपंचमी येत आहे, वड्याची भाजी करायला लागते. पण इथं स्पेशल इथं तिथं जातील पण चार पाच तरी काटवली आणते, नागपंचमी आहे म्हणून नागपंचमीसाठी काटवलीची भाजी करायच लागते. का म्हणतात मांडव आली का घुगऱ्याच करायला लागते. तीळ संक्रांतीला पाण्यामध्ये तीळ टाका लागते, तीळ गुळ त्या दिवशी वाटाच लागते. आणि बरेचसे सण आहे तसे गाय गोधनला सुरुंदाचीच भाजी केला पाहिजे. म्हणजे असं काय आपल्याला नियम आहे का का त्या दिवशी तेच केलं पाहिजे? तीळ संक्रांतीला तीळ गुळ सण. मग हे दारू पिया ज्या बाया ज्या आहेत त्या मस्त आपल्या नवऱ्याला चारले नसते तीळ गुळ खान माझ्याशी गोड गोड बोल म्हणून, जर तीळ गुळानं जर खुश झाले असते ते तर चांगले होतेच द्यायची, मग सगळ्या महिला तसेच केले असते. पण नाही, अंधश्रद्धा अजूनपर्यंत आमच्या मनामधून महिलांची गेली नाही आहे आजपर्यंत. माझ्या घराजवळ तर एक सेवकीन खिचडी सुद्धा बनवली म्हणते नागपंचमीच्या दिवशी, म्हणजे ते नैवेद्य दिल्यासारखं झालं नागपंचमीला देवाला खा खा. मी सुद्धा रवल्या गावी गेली होती तर मी आता दररोजच्या सारखे आंघोळ केली आणि केस करायला धरली. एक आजी होत होती, ते का म्हणते आता थोडा वेळ केस नाही केली तर का होते हे काऊन हो म्हणली तर नागपंचमी असे म्हणते. मी का म्हणले नागाला घेऊन वाढत आहे म्हणले मला. काल म्हणली चिखलामध्ये भोंड्या मेला होता तरी एवढ्या वेळा पराल्या म्हणली, आणि आज त्या निर्जीव वस्तू म्हणजे तुम्हाला आज तर जर सजीव येईल म्हणली तर नाग तर बद बद ठोकाल धरा, आणि त्या नागपंचमीची आहे म्हणून तुम्हाला आतुरता आहे म्हणली. आज मी तुम्ही आपला करा म्हणली, मी तुम्हाला नाही नाही म्हणत, पण मी केस करते. आणि मी ऐकली नाही आणि केस केली. मग पुन्हा म्हणते एवढे नियम पाळताय तुम्ही म्हणते, तर मग तुमची मार्गवाली म्हणते मागच्या वर्षी म्हणते शेंगा तोडून नेल्या म्हणते कुपाच्या, मग तुम्हाला चोरी करायला नाही जमलं म्हणते, मग ते बाई कशी नेल्या म्हणते. अहो म्हणजे तर तिचा तसं असेल, माझा तसं नाही ना, तिचा वेगळा आहे माझा वेगळा आहे, तिचे पोरं बाळ वेगळे माझे वेगळे, तिचा नवरा वेगळा माझा वेगळा, तिचा घर वेगळा माझा वेगळा, तिला जशी चांगली असेल ती तशी करते, मला जसे सांगत ते मी करते, तू तिचा मला नको सांगू, मी का गलती केली आहे ते सांग. तर ते म्हणते तुम्हाला जमत नाही, तुम्ही सांगता म्हणते तुम्हाला चोरी करायला नाही जमत, तुम्हाला हे नाही जमत, तुम्हाला झगडा नाही जमत. तो आम्हाला झगडा नाही जमत म्हणली, तुम्ही आमच्या डोक्यावर बसा, आम्ही तुमच्या समोर नाचतो म्हणले, स्वागत करतो. तुम्हाला काही जमते, आम्हाला काहीच जमत नाही. पण जेणेकरून आपण सुद्धा तसं वागायचं नाही का जेणेकरून आपण ते आपलं बोट धरते पूर्ण हात दिल्यासारखं खिचून टाकते. आम्ही त्यांना सपोर्ट करतोय का बरोबर आहे त्याची, ते बोलली तर आम्हाला चोरीला नाही जमत. ते त्या व्यक्तीला त्या बाईला म्हणली का आम्हाला नाही जमत चोरी करायला, तर तिला विचारलं म्हणते मी तुम्हाला चोरी करायला नाही जमत. तर ते बाई मला म्हणते का भाजी पुरतं सो विकायला थोडीच नाही आम्ही, म्हणजे भाजी पुरतं राहिला म्हणून पाच रुपयाचा सांबार सुद्धा भाजी वरती टाकायसाठीच राहते. पण आपण सांबार घेतो ना, मग त्या दहा रुपयाचा माझ्या गावात तर फडायला सुचते भाजीपाला, दहा रुपयाच्या वालाच्या शेंगा कितीतरी येते. आणि त्या व्यक्तीच्या घरी जास्त लोक पण नाही आहे, पण कायच्यासाठी आणायला लागते असे पाच रुपयाचे दहा रुपयाचे, जेणेकरून आता ते एक एका पाचत म्हणलं त्याच्या बाया पुन्हा दहा पाचत जाऊन म्हणते, पूर्ण गावभर बदनामी होते. म्हणून आपण तत्व शब्द नियमाचे पालन करा, मी पण करेन. इतकेच बोलते आणि सर्वांना माझा नमस्कार.